मंदिराच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवताच गुलालाने नटलेला डोंगर, भक्ता भक्तांचा गजर आणि वातावरणात दरवळणारी भक्तिभावाची ऊर्जा हेच आहे आपल्या ज्योतिबा महाराजांचं देवस्थान. ज्योतिबाच्या नावानं चांगभलं हा गजर म्हणजे मंगलमयतेची हाक, भक्तीचा उत्सव. तर चला मंडळी, या भक्तिभावाने जयघोष करूया. चांगभलं ज्योतिबाच्या नावानं चांगभलं, ज्योतिबाच्या नावानं ऐकायला नाही आलं.
चांगभलं.
ज्योतिबाच्या नावानं येळकोट येळकोट ज्योतिबाच्या नावानं ऐकूयात.
चांगभलं. जय मल्हार. चांगभलं. चांगभलं र देवा चांगभलं र, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं र, चांगभलं र देवा चांगभलं र, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं र. हे नाव तुझं मोठं देवा कीर्ती तुझी भारी, डंका तुझा ऐकून आलो तुझ्या दारी, अरे कृपा करी माझ्यावरी हाकेला तू धावर.
चांगभलं
चांगभलं र देवा चांगभलं र, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं र. हे भल्या उंच डोंगरात देवा तुझा वासर, मर्जी तुझ्या भक्तावरी देवा तुझी खासर. भल्या उंच डोंगरात देवा तुझा वासर, मर्जी तुझ्या भक्तावरी देवा तुझी खास. अरे चुकली या वाट ज्याची त्याला तुझं दार र, ज्याला नाही जगी कोणी त्याचा तू आधार. आलो देवा घेऊनी मनी भोळा भावर, सेवा गोड माझी ही मानुनिया घे. नाही मोठं मागणं नाही खुळी हावर, बापावाणी माया तू लेकराला दे. अरे डोई तुझ्या पायावर मुखी तुझं नावर.
चांगभलं
चांगभलं देवा चांगभलं र, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं र, चांगभलं र देवा चांगभलं र, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं र. हे नाव तुझं मोठं देवा कीर्ती तुझी भारी, डंका तुझा ऐकून आलो तुझ्या दारी, अरे कृपा करी माझ्यावरी हाकेला तू धावर.
चांगभलं
चांगभलं र देवा चांगभलं र, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं र, चांगभलं
ज्योतिबाच्या नावानं चांगभलं.
चांगभलं रं, चांगभलं रं देवा चांगभलं रं. चांगभलं रं देवा चांगभलं रं, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं रं.
ज्योतिबाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं इतकं छान झालं की एक वन्समोर आलेलं आहे. आपण शेवटचं कडवं घेतोय, तेव्हा सगळ्यांना जर इच्छा असेल तुम्ही नक्कीच नृत्य करू शकता. आपण एक छानसा शूटिंग घेऊया.
चांगभलं रं देवा चांगभलं रं, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं रं. चांगभलं रं देवा चांगभलं रं, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं रं. हे भल्या उंच डोंगरात देवा तुझा वास र, मर्जी तुझ्या भक्तावरी देवा तुझी खास र. भल्या उंच डोंगरात देवा तुझा वास र, मर्जी तुझ्या भक्तावरी देवा तुझी खास. अरे चुकली या वाट ज्याची त्याला तुझं दार र, ज्याला नाही जगी कोणी त्याचा तू आधार.
आलो देवा घेऊनी मनी भोळा भावर, सेवा गोड माझी ही मानुनिया घे. नाही मोठं मागणं नाही मुळी हावर, बापावाणी माया तू लेकराला दे. अरे डोई तुझ्या पायावर मुखी तुझं नाव. चांगभलं
चांगभलं रं देवा चांगभलं रं, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं रं. चांगभलं रं देवा चांगभलं रं, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं रं.
हे नाव तुझा मोठ देवा कीर्ती तुझी भारी, डंका तुझा ऐकून आलो तुझ्या दारी. अरे कृपा करी माझ्यावरी हाकला तुझा. चांगभलं
चांगभलं रं देवा चांगभलं रं, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं रं.
ज्योतिबाच्या नावानं चांगभलं,
ज्योतिबाच्या नावानं चांगभलं रं, चांगभलं रं देवा चांगभलं रं, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं रं.
ज्योतिबाच्या नावानं.